आरक्षण आमच्या हक्काचं.
एसटी प्रवर्गात आरक्षण मिळालंच पाहिजे. एसटी प्रवर्गात आरक्षण मिळालंच पाहिजे.
परिसरातील भागातील समाज बांधवांनी आणि सगळ्याच बांधवांनी, सगळा समाज असो, यांनी सगळ्यांना पाठिंबा दिला आहे. आज एक असा आमच्या ग्रामपंचायतने सुद्धा, शिंगणापूर ग्रामपंचायत असा एक निर्णय घेतला की ठराव घेण्यात आला की धनगर समाजामध्ये STमध्ये आरक्षण द्यावे. हे एक अशी पहिली महाराष्ट्रातली ग्रामपंचायत असेल तिने एक पाठिंबा दिलेला आहे. त्याच्या संदर्भात शिंगणापूर फाटा येथे एक आम्ही प्राथमिक स्वरूपात आज सरकारला एक इशारा देण्यासाठी एक आंदोलन केलं आहे. त्याच्यानंतर आम्ही सरकारनं पुन्हा म्हणू नये हे आंदोलनाचा उद्रेक झाला. दीपक भाऊ बोराडे जे आज 14वा दिवस आहे, ते माणूस अन्नत्यागापासून बाजूला आहे. एक एक मिनिटं सुद्धा एक दिवस माणसाला भाकर नाही दिली तर काय तळमळ होती ते आपल्याला कळतंय. पण त्या माणसापाशी आज 14 दिवस झालं, ते माणूस श्वासाच्या शेवटच्या श्वासापर्यंत लढत आहे समाजासाठी. आणि ही सरकारला जाग येत नसन तर ह्या सरकारला खाली उतरल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये STचं आरक्षण दिलेलं आहे. त्याची अंमलबजावणी करण्यासंदर्भात गेल्या 70 वर्षापासून लढा सुरू आहे. परत एकदा आपण सर्वांनी पाहितलं असेल, महाराष्ट्रामधला आणि खास करून मराठवाड्यामधला लाखो समाज बांधव जालना इथे मोर्चामध्ये सहभागी झाला. आमचे सहकारी आणि समाजाचे चळवळीचे नेते दीपक भाऊ बोराडे हे 14 दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या समर्थनार्थ आज संपूर्ण जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये चक्काजाम आंदोलन केलेलं आहे. ते आंदोलन आज पोखर्णी फाट्यावर इथे सुद्धा झालेलं आहे. तळागाळातील समाजाची एकच इच्छा आहे की STच्या आरक्षणाची तात्काळ अंमलबजावणी झाली पाहिजे. त्यासाठी हा रस्ता रोको आंदोलन होतं. सरकारनं जर तात्काळ STच्या आरक्षणाची अंमलबजावणी नाही केली तर एक दिवस आम्हाला मुंबईला पण जावं लागेल. समाजाच्या ज्या भावना आहेत त्या तीव्र भावना आहेत की तात्काळ STच्या आरक्षणाची अंमलबजावणी करण्यासाठी जे जे करावं लागणार आहे.